आता बिचाऱ्या लक्ष्मी माता धर्मसंकटात सापडल्या. एकीकडे पतीची आज्ञा, दुसरीकडे स्वतःचं वचन. म्हणून सर्वांनी मिळून माता पार्वतीला प्रार्थना केली की त्यांनी शिवजींना शांत करावं. तेव्हाच नारद मुनींनी पाहिले की त्यांच्या बोटाला महाप्रसादाचा एक छोटासा कण लागलेला आहे. एकदा वैकुंठ लोकात नारद मुनी लक्ष्मी मातेच्या महालात पोचले. त्यांनी प्रेमपूर्वक तिची स्तुती केली आणि भक्तिभावाने सेवा केली.
श्रीमन्नारायण नारायण हरि हरे Lakshmi Narayan नारायण हरि हरे.
लक्ष्मी माता प्रसन्न होऊन म्हणाल्या,
नारद मुनी, मागा, काय वर हवा आहे?
नारदजी म्हणाले,
आई, मला वचन द्या की तुम्ही माझा शब्द मोडणार नाही.
लक्ष्मी मातेने वचन दिले.
मला भगवान नारायणाच्या चरणांना स्पर्श केलेला महाप्रसाद द्या.
हे ऐकून लक्ष्मी माता थोड्या चिंतित झाल्या. त्या म्हणाल्या,
वत्सा, तू दुसरं काहीतरी मागून घे. सोनं, चांदी, रत्न, पण हा प्रसाद मी देऊ शकत नाही.
नारदांनी आग्रह केला.
आई, जर तुम्हाला द्यायचंच असेल तर तोच प्रसाद द्या.
आई लक्ष्मीने स्पष्ट केले.
माझ्या स्वामींनी मला आदेश दिला आहे की हा विशेष प्रसाद कोणालाही देऊ नये. मी त्यांच्या आज्ञेचे उल्लंघन करू शकत नाही. कृपया माझी परिस्थिती समजून घे.
पण नारद मुनीही कुठे हार मानणाऱ्यांपैकी होते. त्यांनी माता लक्ष्मीला आठवण करून दिली.
हे माते, तुम्ही तर स्वतः भगवान श्रीहरींच्या प्रिय पत्नी आहात. तुम्हाला तर हा वर द्यावाच लागेल. आणि शिवाय तुम्ही मला वचनही दिलं आहे की मी जे मागेल ते मागू शकतो.
आता बिचाऱ्या लक्ष्मी माता धर्मसंकटात सापडल्या. एकीकडे पतीची आज्ञा, दुसरीकडे स्वतःचं वचन. काही वेळाने लक्ष्मी माता भोगाचे ताट सजवून भगवान नारायणाजवळ गेल्या. मित्रांनो, कथेत लपला आहे एक प्रश्न. बरोबर उत्तर दिलंत तर तुम्हीही बनू शकता प्रश्नमंजुषा चॅम्पियन. लक्ष देऊन ऐका. त्यांनी मोठ्या प्रेमाने आपल्या स्वामींची सेवा केली आणि त्यांना भोग अर्पण केला. त्यांच्या सेवेत कोणतीही कमतरता नव्हती, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक हलकीशी उदासी होती, जी भगवान विष्णूंपासून लपून राहिली नाही. भगवान विष्णूंनी प्रेमाने लक्ष्मीजींना त्यांच्या उदासीचे कारण विचारले. तेव्हा लक्ष्मी मातेने नारद मुनींसोबत घडलेली सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून श्रीहरी मंद मंद हसले आणि त्यांना धीर देत म्हणाले,
ठीक आहे प्रिये, आजच्या दिवसासाठी मी माझी आज हलंतज्ञ आमागे घेतो. तू माझा तो विशेष महाप्रसाद नारदाला देऊ शकतेस, पण लक्षात ठेव, हा प्रसाद तू असा दे की मला कळणार नाही.
श्रीहरींचे बोलणे ऐकून लक्ष्मी मातेच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यांनी लगेचच भगवंतांच्या चरणांना स्पर्श केलेला महाप्रसाद नारदजींना दिला. भगवान नारायणाचा तो अद्भुत महाप्रसाद मिळवून नारद मुनींच्या आनंदाला अंत नव्हता. त्यांनी पूर्ण श्रद्धेने आणि प्रेमाने तो ग्रहण केला.
खाताक्षणीच त्यांचे रोमरोम पुलकित झाले. ते आनंदाच्या सागरात बुडून गेले आणि जोरजोरात नारायण नारायण कीर्तन करू लागले, नाचू लागले
श्रीमन्नारायण नारायण
आणि एका लोकातून दुसऱ्या लोकात भ्रमण करू लागले.
नारायण नारायण हरी हरे श्रीमन्नारायण नारायण
असेच कीर्तन करत ते कैलास पर्वतावर पोहोचले.
नारायण
तिथे शिवजींनी जेव्हा त्यांना ह्या दिव्य भावात पाहिले तेव्हा ते खूप आश्चर्यचकित झाले. काही वेळाने जेव्हा नारद मुनी शांत झाले तेव्हा शिवजींनी विचारले,
हे नारद, मला माहीत आहे की तू नेहमी प्रभूचे नामस्मरण करतोस, पण मी तुला इतकं आनंदी आणि असं कीर्तन करताना पूर्वी कधीही पाहिलं नाही. आज काय झालं तुला?
शिवजींचे बोलणे ऐकून नारद मुनी थोडे शांत झाले आणि त्यांनी वैकुंठामध्ये जे काही घडले होते ते सर्व शिवजींना सांगितले. हे ऐकून शिवजी खूप प्रसन्न झाले. त्यांनी हात जोडून नारद मुनींना म्हटले,
नारद, तू खरंच खूप भाग्यवान आहेस की तुला स्वतः भगवंतांचा तो विशेष महाप्रसाद मिळाला. काय तू माझ्यासाठीही थोडा प्रसाद आणला आहेस का?
आता नारदजी थोडे उदास झाले. त्यांना आठवले की त्या आनंदात ते शिवजींसाठी काहीही प्रसाद घेऊन आले नव्हते. हात जोडून मान खाली घालून ते शिवजींसमोर उभे राहिले आणि काय उत्तर द्यावे याचा विचार करू लागले. तेव्हाच नारद मुनींनी पाहिले की त्यांच्या बोटाला महाप्रसादाचा एक छोटासा कण लागलेला आहे. त्यांच्या डोळ्यांत चमक आली आणि ते आनंदाने म्हणाले,
होय प्रभू, नक्कीच. मी तुमच्यासाठीही महाप्रसाद आणला आहे. हे बघा, हा छोटासा कण फक्त आणि फक्त तुमच्यासाठी.
शिवजी मोठ्या प्रेमाने त्या कणाकडे पाहू लागले. त्यांनी मोठ्या आदराने तो आपल्या तोंडात ठेवला. जसा तो महाप्रसादाचा कण त्यांच्या तोंडात गेला, त्याच क्षणी शिवजींच्या आतही तसाच दिव्य भावावेश प्रकट होऊ लागला. त्यांच्या शरीरात भक्तीच्या लाटा उसळू लागल्या आणि ते तांडव नृत्य करू लागले.
गलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्मालिकं
सर्व देवदेवता घाबरले. शिवजींसमोर जाण्याची कोणाचीही हिंमत झाली नाही.
डमट्टमट्टचण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवम्.
म्हणून सर्वांनी मिळून माता पार्वतीला प्रार्थना केली की त्यांनी शिवजींना शांत करावं, नाहीतर संपूर्ण ब्रह्मांडाचा नाश होईल.
धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम भराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धु बन्धुरस्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदम.
माता पार्वती लगेचच शिवजींजवळ गेल्या आणि त्यांना प्रेमाने हाक मारली. जर तुमच्या मनातही भगवान शंकरांप्रती भक्ती असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव.
काही वेळाने जेव्हा शिवजी आपल्या बाह्य चेतनेत आले तेव्हा माता पार्वतीने त्यांना विचारले,
हे स्वामी, तुम्हाला अचानक हे काय झालं होतं? इतक्या दिव्य भावात येऊन तुम्ही अशा प्रकारे नृत्य का करत होतात?
पार्वतीजींचा प्रश्न ऐकताच शिवजींनी त्यांना सांगितले की कशा प्रकारे भगवान श्रीविष्णूंचा तो विशेष महाप्रसाद मिळवून त्यांच्या आत ह्या परमानंदाच्या लाटा उसळत होत्या. हे ऐकून माता पार्वतीने मोठ्या आशेने शिवजींकडे पाहिले आणि विचारले,
तर मग काय तुम्ही माझ्यासाठीही थोडा महाप्रसाद वाचवून ठेवला आहे?
आता शिवजी गप्प झाले. त्यांनी स्वतः इतक्या कष्टाने त्या अद्भुत प्रसादाचा एक कण मिळवला होता, त्यातून ते माता पार्वतीसाठी कसा वाचवणार हे पाहून माता पार्वती थोड्या उदास झाल्या. त्यांच्या मनात एक हलकीशी इच्छा जागृत झाली की तो दिव्य स्पर्श त्यांनाही मिळावा. तेव्हाच सर्व देवदेवता आणि ऋषी ब्रह्मदेवांसोबत वैकुंठ लोकात पोहोचले आणि भगवान श्रीविष्णूंना सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून भगवान हसले आणि लगेचच कैलास पर्वतावर माता पार्वतीजवळ प्रकट झाले. त्यांनी माता पार्वतीला आशीर्वाद देत म्हटले,
हे देवी, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जेवढा महाप्रसाद हवा आहे तेवढा मिळेल. कृपया शांत व्हा, नाहीतर तुमच्या शक्तीमुळे काहीतरी अनर्थ होऊ शकतो.
श्रीहरींचे बोलणे ऐकून माता पार्वती शांत तर झाल्या, पण त्यांनी भगवान नारायणांना म्हटले,
हे प्रभू, जर तुम्ही फक्त मलाच तुमचा प्रसाद दिला तरी माझे मन पूर्णपणे शांत होणार नाही. कृपा करून तुम्ही अशी व्यवस्था करा की तुमचा हा दिव्य महाप्रसाद सर्व जीवात्म्यांना मिळावा. इतकंच नाही तर जे निम्न योनींमध्ये आहेत तेही तो ग्रहण करून उद्धार पाहू शकतील.
भगवान श्रीनारायण मंद मंद हसले आणि म्हणाले,
तथास्तु देवी पार्वती, तुमची ही करुणामयी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी नीलाचल धाममध्ये प्रकट होईन. माझे मंदिर आणि माझा महाप्रसाद जगात प्रसिद्ध होईल. जो कोणी माझा तो प्रेममय प्रसाद ग्रहण करेल त्याचा उद्धार होईल. माझ्या मुख्य मंदिराच्या प्रांगणातच तुमचेही मंदिर बनेल आणि माझा प्रसाद सर्वात आधी तुम्हाला अर्पण केला जाईल. त्यानंतरच सर्व भक्तांमध्ये त्याचे वितरण होईल. आणि हो देवी, कारण शिवजींनी तुम्हाला त्या प्रसादाबद्दल लगेच सांगितलं नाही, म्हणून त्यांचे मंदिर मुख्य मंदिराच्या प्रांगणातून थोडे बाहेर राहील.
अशा प्रकारे भगवान श्रीहरी जगन्नाथपुरी धाममध्ये प्रकट झाले. पार्वती देवी तिथे विमला देवी नावाने विराजमान आहेत, ज्यांचे मंदिर आजही मुख्य जगन्नाथ मंदिराजवळच आहे. भगवान जगन्नाथांना लावलेला भोग सर्वात आधी विमला देवीला अर्पण केला जातो आणि त्यानंतरच तो भक्तांसाठी बाहेर येतो. आता वेळ आहे तुमच्या परीक्षेची. पाहूया तुम्ही कथा किती लक्ष देऊन ऐकली. प्रश्न: नारद मुनींना भगवान विष्णूंचा महाप्रसाद कोणी दिला होता? ए भगवान विष्णूंनी, बी लक्ष्मी मातेने, सी शिवजींनी, डी ब्रह्मदेवांनी. बरोबर उत्तर कमेंटमध्ये लिहा. जिंकू शकता टॉप फॅनचा बॅज आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नाव.